धन्यवाद. काशी, आपलं बक्षीस घेऊन जा. औ.
हा, 36 मध्ये या ठिकाणी नंबर टाकत असताना चेक झालं आणि वासरानं दात लावलेला आहे, त्यामुळे 2 ला कोण उतरलंय ते बघा.
39 38 पळतो आहे आणि 38 मध्ये सुंदर असा आदतचा रणसंग्राम चालू आहे.
कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय 38 ला. गाडी क्रमांक 36 चा निकाल दुसरा होता, त्यामुळे तो निकाल कॅन्सल झाला आणि त्या जागी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी. अमर पाटील जुने पारगाव या गाडीला निकाल दिला जातोय बघा 36 चा. वळवा 39 वळवा, 39 वळवायचा आहे. 50 वाले तयार आहेत का? तयार. आणि शेवट 65 गाड्या झुपण्याचा मार्ग धरा.
39 लावून घ्या. एक होती नाथ प्रसन्न धीरज सोपान मसुडे फलटण. 2 वती आहे जानवर कुमारी शाही धीरज म्हणले बारका बकासूर प्रेमी देवापूर कानरवाडी.